आणि त्यांची ही यशोगाथा पाहण्यासाठी आज आपण त्यांच्या ठिकाणी भेट द्यायला आलो आहोत आणि त्यांना या कामासाठी पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. सर, Janata News चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर प्रेक्षकांना तुमचं नाव, तुमचा पत्ता थोडक्यात सांगा.
माझं नाव भागवत संदीपान मोरे, कारी, तालुका धारूर, जिल्हा बीड.
हा हा हा. आणि हे व्यवसाय कधीपासून सुरुवात केला किंवा काय काय प्रक्रिया आहे?
हे व्यवसाय 7 वर्ष झालं आम्ही चालू केलं ते.
हा, स्वतः तुम्हीच करता?
सेंद्रिय स्वतः आम्हीच करतो त्याला.
हा, बर. आणि याच्यासाठी सेंद्रिय म्हणजे याच्यामध्ये काय वैशिष्ट्य सेंद्रियाचं?
याला वैशिष्ट्य म्हणजे आम्ही उसाला सुद्धा खत टाकत नाहीत आपलं सरकारी, आपलं सेंद्रियच खत वापरतो सगळं.
हा हा हा. म्हणजे ऊस जो उत्पादन घ्यायचंय गुळासाठी तर त्याला सर्वात वैशिष्ट्य असं सांगितलं की युरिया वगैरे खत टाकत नाहीत, तर आपलं शेणखत वगैरे टाकूनच.
हो, ऊस उत्पादन हा ती 10 वर्षापासून आपण त्याला कुठलंच नाही.
हा हा.
शेणखत आणि किंवा मळी निघालेली आमची जी मळी निघल तेच आम्ही वापरतो त्याला.
हम्म. आणि बाकीच्या गुळाची निर्मिती होत असताना केमिकल वगैरे वापरतात का?
बाकीचे काहीच नाही, भेंडरीची झाडं वापरतो ते केमिकल वापरतो.
हम्म. नाही नाही, दुसरे गुळ बनवत असताना. हा, बरं. आणि आपल्या काय वैशिष्ट्य?
आपल्याकडे काहीच नाही. आपण भेंडराचं झाडाचं रस तयार करतो आपलं, आणि ते भिजू घालून कमीत कमी ते 3-4 वेळेस 10-10 लिटर भेंडीचं पाणी टाकतो.
हम्म. हा. तर सरांनी आपल्याला सांगितलं की भेंडीच्या भेंडर जे असतात आपले भेंडी, तर त्याच्या भेंडीच्या वनस्पतीचा वापर करून आपण इकडे पाहूया की मामा या सांगतात आपल्याला माहिती की त्याचा भिजू घालून त्याचा जे रस आहे ते मळ काढण्यासाठी उपयोग करतात.
भेंडी हो,
तर एका कढईसाठी किती आपल्याला हे भेंडर लागतात?
हे असे तीन टप वापरतो असे.
3 टप लागतात का एका कढईसाठी?
होय.
हे पहा मित्रांनो, हे भेंडर आहेत म्हणजे भेंडी आहे आणि त्याचे आपल्याला भेंडी बारीक करावं लागेल का आधी
हा, भेंडी क्रशर मधून आपण बारीक करून रस पाण्यात टाकायचं सुरुवातीला.
करायची आणि त्याचा रस बनवून काय करायचा, पाण्यात टाकायचा. हा, सुरुवातीला. हा, आणि नंतर एका कढईसाठी किती भेंडर वापरायचे?
तर सरासरी आपण एक मोळीभर भेंडर वापरतो, एक 10-12 झाडं.
हा, मुळीभर. कुठं उपलब्धता भेंडीची?
ते आम्ही स्वतःच करतो, आमची गावरान भेंडी.
आपल्याकडे गावरान भेंडी आहे.
हो,
चांगली गोष्ट आहे आणि यामुळेच हे सेंद्रिय आहे आणि चविष्ट पण लागते.
चविष्ट लागते. हो,
आता दररोज आपली गुराळाची जी समजा निर्मिती या ठिकाणी बघू शकतात मित्रांनो की ही कढई आहे. दररोज किती कढयाचे उत्पादन होते?
ही 10 फुटाची कढई आहे आपली मोठी, सगळ्यात विशेष म्हणजे अशा मोठ्या कढाई आता पहिल्या जुन्या कढाई आहेत ना, अशा कढाई कुठेच मिळत नाहीत, पण 4 फुटी कढाई मिळत अशात.
हा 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 हा.
आता हे 10 ते 4.5 10 फुटाची कढाई आपण 1 किंवा 2 काढतो.
4 फुट इथे 10 फुट आहे. दररोज किती कढईचं आपण उत्पादन? दररोज एका कढईमध्ये किती किलो निघते?
एक एक किलो मध्ये एक सरासरी 1 किलो 1 क्विंटल निघते.
कढईमध्ये 1 क्विंटल.
एक टन ऊस काढतो ना आम्ही, एक टनाचं 1 क्विंटल निघते समजा.
हा, एका टन ऊसाचा जर आपण रस काढला तर 1 क्विंटल किंवा आपल्याला 90 किलो, हा 95 किलो हा गुळ शुद्ध निघतो.
1 क्विंटल 95 किलो, हो 95 किलो गोड.
आणि जे समजा लोक खरीददार आहेत बाकीच्या गुळाच्या चवपेक्षा काय काय प्रतिसाद आहे, कसं म्हणतात ते चांगलं आहे कसं आहे?
हो, आपले प्रतिशत म्हणजे आता 5 वर्षापासून आपलं नंबर 1 ला चालू आहे.
हा
जागेवर लोक गुळ न्यायला लागले.
हा, कुठून येतात? धारोळ आसपास?
आता नाही, धारूर नाही, कोल्हापूरहून ह्याच्यावरून नेतात लांबून.
हा.
आता हायवे हे खामगाव पंढरपूर हायवे असल्यामुळं काय होतंय, ते लांबून लांबून लोक येऊन घेऊन जातात.
हा. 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 आणि
तर माझ्या त्याच्यात आणि कमीत कमी असे 7 ते 8 नमुन्याचे गुळ तयार करतो आम्ही.
तुम्ही?
आवळा टाकून तयार करतो.
हा. काय म्हणता, आवळ्याचा सुद्धा गुळ?
आवळ्याचा गावरान आवळाच मागत.
बर, मग ते आता जे कस्टमर आले होते ते आवळा म्हणजे त्याच्यामुळे मला वाटलं आवळा विकत घ्यायला आले काही.
नाही नाही नाही, आवळ्याचा गुळ बनवतो.
हा. हा.
एक दुसरा गावरान तूप टाकून बनवतो, एक शतावरी टाकून बनवतो, दुसरा इलायची टाकून बनवतो, खवा टाकून बनवतो.
हा. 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 किती प्रकारचे बनवतात?
असे 7-8 नमुन्याचे बनवतो.
7-8 प्रकारचे.
हो.
ही आयडिया कशी आली, कल्पना तुम्हाला?
कावळ्याच्या मुळीचं एक बनवतो.
हा, कावळ्या वनस्पती.
हे आहे ना, कावळ्याची मुळी एक चहाला वापरतो ना आपण, ती एक ती वनस्पती ती एक वापरतो.
हा. हा. हो हा, चहाची वनस्पती. हा. कल्पना कसं काय आली की एवढ्या प्रकारे बनवावं, विकल का नाही ही डेअरिंग?
शेकाला विकाल का नाही, डेअरिंग काय, एकदा रस्त्याला उतरल्यावर जे म्हणजे जे ओरिजिनल असेल ते विकणारच ना.
हा. हम्म, हम्म.
त्याची चव बघूनच लोकांनी घ्यायला चालू केलं ते.
हा. तुम्ही मगाशी सांगितलं की आपण हा मार्केटला एवढा गुळ आहे मित्रांनो पहा, तर हे सर विकायला जात नाहीत कुठं, मामा मोरे मामा इथूनच विकतात. तर किती एवढा गुळ इथं रोडला स्वतः विकायला?
स्वतः हो येऊन आम्ही रोडला सुद्धा जात नाहीत, लोक सगळे मध्येच येतात.
हा. स्वतः गिराईक आवडीने येऊन घेऊन जातो.
आवडून स्वतः तूप टाकून नेऊन ते स्वतः त्यांचे व्हिडिओ बनवलेले त्या लोकांनी, स्वतः तूप टाकलेले.
हम्म. हम्म. हा.
4 किलो तूप टाकतो आपण एका कडेला, एक कडेला.
आणि हा, एका कडेला 4 किलो कुठून आपण विकत घ्यावं लागेल बनवतं?
हो, विकत घेत होतो आपण खाजगी 800 रुपये किलो घेतो.
कसं किलो भेटते तो? बर. आणि या कामासाठी तुम्हाला मगाशी म्हटलं पुरस्कार पण मिळाला, काय आहे, कशा संदर्भात पुरस्कार?
हो. ते आपल्याला पुरस्कार मिळाला तर आदर्श शेतकरी पुरस्कार.
आदर्श शेतकरी.
स्वतःच ऊस तयार करणे, स्वतःच गुळ तयार करणे आणि स्वतःच विकणे, असं तिन्ही टप्प्यात आपण, हो, तिन्ही टप्प्यात आपण स्वतः करतो.
हा, तिन्ही टप्प्यात.
त्याच्यामुळे
हा, महाराष्ट्र शासन का आपला जिल्ह्याचा पुरस्कार?
नाही, पत्रकार ह्याच्यामुळे पत्रकार, आदर्श शेतकरी.
पत्रकार संघातर्फे मिळाला का आदर्श शेतकरी? चांगली गोष्ट आहे. तर या ठिकाणी सरांच्या ह्या पाठी पण आपण बघणार आहोत. आणि सर हे जे माहिती आहे इंधन म्हणून जे आपण वापर करतो, तर थोडक्यात पाहूया की बाबा कढईसाठी काय लागतं इंधन, तर हे कसं वापर
हो, हे मग चोत्री निघालेली ऊसाची, ती वाळू घातलेली चोत्री.
हा, तर या ठिकाणी पहा मित्रांनो. हा, तर गुळ किंवा रस गरम करण्यासाठी हे जे पाचट निघालेले आहे तर त्याचाच वापर, हा ऊसाच्या तोत्र्या हा इंधन म्हणून वापर करतात.
हो, चोत्री ऊसापासून भुसा, हो, इंधन करून वापरलं.
टाकाऊ पासून रसाचा गुळ तयार करता येतो, म्हणजे लाकडाची पण जास्त गरज नाही.
हो, रसाचा. हो हो, नाही, लाकड वापरतच नाहीत ना, लाकडान मळी निघत नाही ना.
आणि जर सर आपला प्रेक्षक आता तरुण वर्ग आहे, शेतकरी आहे, नवीन उद्योजक आहेत, ते कामाला समजा असं कटाळा करतात, तर आपलं वय तर वय सांगा एकदा प्रेक्षकांना किती आहे तुमचं?
हो हो, आम्ही स्वतःच करतो. हो, हो. माझं सरासरी 59 वय असेल, 60 किंवा 59.
हा हा, तर एवढं म्हणजे सरांचं जास्त वय आहे तरी पण सर हा स्वतः काम करून एवढ्या तिन्ही प्रक्रियाचं.
हो, तरी स्वतः काम करतो आम्ही. हो. आणि स्वतः आमचे मुलं बी गुळ बनवतात, मी बी गुळ बनवतो.
हम्म.
म्हणजे आमच्याकडे कुठलंच लेबर नाही गुळ बनवायला किंवा ह्याला, आम्ही स्वतःच बनवतो सगळं.
बर. हा, आणि शेती किती आहे सर आपल्याला?
माझ्याकडे शेती 16 एकर आहे.
16 एकर. पाण्याची व्यवस्था काय?
पाणी सगळीच व्यवस्था.
बोर, विहीर,
हो, विहीर आहे, बोर आहे, पाटण सोलार नाही आणखीन भरले, पण ते काय आणखी आम्हाला पोहोचलं नाही.
सोलार वगैरे काही? तर आपलं हे प्रक्रिया सीझन वाईज चालते का 12 महिने चालणार?
सीझन वाईज म्हणजे सरासरी 8 महिने चालते. आता आम्ही दसऱ्याला चालू करतो.
8 महिने चालते. हम्म.
दसऱ्याला चालू करून जून पर्यंत मग जून पर्यंत चालवत होतो.
हम्म. दोन.
हो.
आणि ह्या इंधनासाठी आपण पाहूया की काय काय डिझेल लागतंय का?
डिझेल इंजिन, हा डिझेल इंजिन आहे, कारण लाईटचा काय भरोसा नाही.
हा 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 जाते लाईट,
लाईट चलत चलतच मग जाती किंवा घोटाळा, मग ते रस खराब होत आहे, काढलेला जे रस आहे ते खराब होते.
रस खराब होऊन जाते. हे इंधन कुठून मागवलेलं आपण?
त्याच्यामुळं इंजिन ते आपण लातूरून आणलं होतं इंजिन आणि ते पेटी सगळं.
लातूरून का? बर बर. खूप मोठा आहे साईजला.
हो हो, त्याला सरासरी त्या 2 हँडल मध्ये चालू होते ते इंजिन.
दोनच हँडल मध्ये चालू होते. कोण तुम्हीच करता का दुसरे पण करता? हा बर.
हो, आम्हीच करतो, पोरं आमची मुलं करतात.
किती खर्च आला सुरुवातीला? सुरुवात करताना तुम्हाला गुऱ्हाळ करायला लागला तुम्ही नवीन तर
सुरुवात करताना ते सुरुवातीला आम्हाला एक सरासरी 5 ते 6 लाख रुपये लागला.
बर, 5 ते 6 लाख तुम्ही इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक केली. मग तुम्हाला नफा निघाला का ते गुंतवणूक सोडून?
हो, नफा निघाल्यावर पुन्हा शेड बांधलं, शेडचा खर्च.
हा
मग पहिल्यांदा आम्ही काय केलं तर नुसतं जाळीवर आपलं हे केलं होतं.
हा हा इकडून या अनिल सर.
सुरुवातीला काय केलं होतं आम्ही, हो, पुन्हा नफ्यावर शेड केलं.
तर तुम्ही 5-6 लाखाचं गुंतवणूक करून ते ते फिटले पैसे आणि नंतर शेड नफ्यावर घेतलं. हा काय नाही काय नाही काय सबसिडी वगैरे सरकारकडून?
म्हणजे ह्याच्यात काही कर्ज काही काढत नाही, काही नाही, काही नाही. सबसिडी आता सरकारच्या आम्ही एक 50 लाख रुपयाची फाईल करतो म्हणली होती शासन.
हा
आम्ही सगळं मंजूर आहे आमचं, पण ते कुठलीच बँक ते पैसे देत नाही.
हा देत नाही, अडचणच आहे मग शेतकऱ्याला.
हो, शेतकऱ्याला अडचण.
तर बघा, बप्पा मोरया हे सेंद्रिय व टेस्टी गुळ उद्योग आहे सरांचा.
हो,
सरांचा नंबर आहे 9021941021 आणि सरांनी ऍड्रेस तर सांगितला आहे, धारूर रोड, कारी, तालुका धारूर, जिल्हा बीड. तर आपण येऊन पाहू शकतात. आणि या ठिकाणी आपण बघूया मित्रांनो की बघा, शेतातून काढलेला ताजा ऊस आहे आणि शुद्ध गुळ. तुम्ही ज्यावेळेस बघताल, आता मी सरांनी मला सुद्धा खायला दिला, मी खात नव्हतो, पण खाल्ल्यानंतर इतका भारी लागला चॉकलेट सारखा. त्यांनी मला सुरुवातीला म्हणले चॉकलेट सारखा लागतं, टेस्ट करा. तर एकदम चविष्ट गुळ बनवतात ते. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे सेंद्रिय, कुठलंही केमिकल न वापरता भेंडराचा उपयोग करून. आणि ही जी तुम्ही बनवलात, हे कशी टेक्निक माहित झाली की भेंडर वापरले जातात म्हणून?
ते आम्ही जुना पहिल्यांदा माझ्याकडे एक गुळ होता, त्यावेळेस आम्ही भेंडरच वापरत होतो.
हा हा तर तुम्हाला ते आधीच माहिती होती.
हो, त्यावेळेस आम्हाला माहिती होती, त्याच्यामुळं आम्ही थोडस विश्वासात घेऊन केलं ते.
हम्म हम्म केलं आणि प्रतिसाद लोकांचा चांगला मिळाला.
हो
आता सर, जे समजा शेतकरी आहेत धाडस करण्यासाठी खर्चाची जर तुलना केली तर तुम्हाला महिना, आता बरेच जण विचार किती महिना पडतो नोकरीपेक्षा, कसं परवडतंय का?
हो. तर सरासरी आता आमचा 3000 रुपये ऊस जाते प्रत्येकी.
हा हम्म
तोडणाला समजा आपण 500 रुपये टन धरलं आणि आणून टाकणे 200 रुपये, असं समजा 3700 रुपये होते.
हम्म हम्म हम्म
आणि 2-3 हजार रुपये आमचे काढायचं, म्हणजे सगळा खर्च 3000 रुपये ऊसाचे, 3000 रुपये सगळा खर्च धरला आमचा, ह्याचा डिझेल किंवा आमचा रोजगार धरला.
हम्म सगळा खर्च. हम्म खर्च. हा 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 मेहनत मजुरी धरली. हा
हो, तर आम्हाला 10,000 रुपयाच्या एक टनाला गुळ होत आहे, तर 4000 रुपये आम्हाला प्रत्येकी निवड राहते, आमचा रोजगार निघून.
निव्वळ नफा राहतंय. आणि एवढी प्रक्रिया पूर्ण करा एका दिवसात होते काही?
हो, एका दिवसात होते.
तर बघा मित्रांनो, निव्वळ नफा मजुरांचा सोडून, जर समजा सरांच्या घरचे मजूर असतील त्यांचे खर्च सोडून काकांचा निव्वळ नफा 4000 होतो दिवसाचा.
हो, आमचं 4000 रुपये हो. एक आदन काढलं तर 2 आदन काढले तर 8,000 ते 10,000 रुपये होते.
जर समजा हा हा
कारण पाक बी विकतो आमचा, काकवी काकवी 100 ती 1.25 किलोची एक बॉटल भरती, 1 लिटरची, ती 100 रुपयाला बॉटल देतो आम्ही.
हा बघा. हा कसा किलो विकतो पाक? हा हा हम्म
तर इलायची पाक आम्ही 150 रुपये किलो देतो, त्या इलायची पाक काढतो.
हम्म हम्म.
तर जर प्रेक्षकांना विविध व्हरायटीचे गुळ पाहिजे असेल, इलायची, त्यानंतर आवळा, त्यानंतर खवा, तूप, तर या ठिकाणी आपल्याला शुद्ध मिळणार आहे. आणि दिवसाला त्याने एका कढईचा नफा सांगितला 4000, जर दोन कढया काढल्या तर 8000, पाकचा नफा वेगळाच.
हो, ताजा मिळणार. वेगळा
हा, तर 8000 रुपये दिवसाला, तर आपण फक्त 4000 न धरा मित्रांनो. तर सरांची कमाई बघा, एका तरुण नोकरीवाल्यांना किंवा एखाद्या उद्योगापेक्षा आपला हा गावरान पारंपरिक गुळाचा व्यवसाय लय भारी. हा हा.
नंबर एक नंबर.
आता बाकीचे शेतकरी तुम्हाला म्हणत असतील परवडतंय का का किंवा हा या मध्ये जाऊ.
आता लोक परवडतेच म्हणजे दादा आम्ही सांगतोच ना परवडते तर सांगतोच, पण ओरिजिनल आहे, मेहनत भरपूर करावं लागते, मेहनत भरपूर.
हा हा, मेहनत भरपूर आहे. तुम्ही शिकवलं आणि नाव सुद्धा कमवलं यामध्ये. आणि दिवसाचा 4000 नफा म्हणजे आपल्या घरी बसल्या बसल्या स्वतः मालक तुम्ही, आणि एवढं चांगल्या पद्धतीनं निवांत बसून तुम्हाला हा व्यवसाय करता येतो.
हो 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 हो.
तर आता हे तुमचे हा सरांचे चिरंजीव आहेत, आपण त्यांच्याकडून, ते छोटे आहेत का?
ते मोठा मुलगा आहे माझा आणि ते छोटा मुलगा आहे.
बर, दोन्ही मुलं पण याच व्यवसायामध्ये आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे हा एकूण उद्योग, परवडण्यासारखा आहे का? तुम्ही आता वडिलांचाच व्यवसाय करत आहेत, परवडतंय का तुम्हाला?
व्यवसाय चांगला आहे सध्या आणि हायवे असल्यामुळं भरपूर गिरायक आहे.
हम्म हम्म. तर बरेच तरुणांचा किंवा विद्यार्थ्यांचा, उद्योजकांचा म्हणणं असं आहे किंवा नोकरी असणं आवश्यक आहे. मग आता नोकरीचा अनुभव आणि तुमचा हा यशस्वी व्यवसाय कोणतं बरं वाटतंय तुम्हाला?
व्यवसायात काय स्वतः कष्ट करावं लागतं भरपूर, तर नफा आहे.
हा हा हा. आणि आता तुम्हाला याच्यामध्ये चांगलं परवडतंय का? खर्च वगैरे सगळं निघतंय का?
हो, परवडतं, परवडते, परवडतं.
हम्म हम्म.
हो, थोडी मेहनत जास्त आहे पण परवडतं.
आणि हे जे टेस्ट तुम्ही बनवली तर हे काय लोकांचं काय म्हणणं आहे, कसं आहे टेस्ट याबद्दल?
जेवढं चांगलं देता येईल तेवढं जास्त प्रयत्न असतो आमचा.
हा. आणि लोक स्वतः इथं येऊन घेतात खास, म्हणजे तुमचं वैशिष्ट्य आहे की मार्केटला.
हो, त्याच्यामुळेच ना. हो, आज 5 वर्ष झालं आम्ही क्वालिटी जपली म्हणून आज गिरायक आहे.
हा. हम्म हम्म.
हो हो हो.
स्वतः 5 वर्षात इथूनच सेल होतो. खास वैशिष्ट्य लक्षात राहू द्या मित्रांनो की या गुळाची निर्मिती पूर्ण केल्यानंतर हे विकायला कुठं जात नाही, त्या ठिकाणी बाहेर एक स्टॉल ठेवलेला आहे आणि सगळे गिराईक या ठिकाणी येऊन घेतात. आणि याची जर आपण क्वालिटी बघितली तर आपण झूम करून बघू शकतात, खव्यासारखा दिसायला आणि एकदम चॉकलेट सारखा हा शुद्ध आणि चांगला चविष्ट गुळ बनतो. आणि याचा उपयोग तुम्ही विविध गोड पदार्थ करण्यासाठी करू शकतो, चहासाठी करू शकतो गुळाचा उपयोग.
सध्या डॉक्टर सुद्धा सांगायला लागलेत की पेशंटला की गुळ खा अजून आणि सेंद्रिय गुळ खा, त्याच्यामुळं अजून वाढलं आमचं जे गिरायक आहे का, आणि करोनापासून वाढलं ना.
हम्म आणि सेंद्रिय गुळ खा. हा हम्म हा.
हो हो हो, बरोबर.
कोरोनापासून तर खूप जास्त सेंद्रिय शेतीला खूप प्राधान्य आलेलं आहे. आणि तुमचं आणखीन एक अभिनंदन की तुम्ही ऊस जे वापरायला त्याच्यासाठी सुद्धा आपलं सेंद्रिय खत वापरला, कारण का एवढ्या बारकाईनं विचार सध्या कोण करत नाही आणि हे अभिमानाची गोष्ट आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सुरुवात कधी करता सकाळी कामाला?
सकाळी ऊस तोडून आणणं, ऊस तोडून आणून, हो, ऊस तोडून आणणं टाकणं इथं, परत स्वतःचे घरचे असल्यामुळे थोडं सगळं वेळ लागतो जरा कळायला.
तरी अंदाजा किती वाजता? 8-9 सकाळी? सकाळी 6ला सुरू होतं का? हम्म हम्म हम्म. हा बर.
मग दिवसभर 1-2 आतनं काढतो
आणि जर समजा 2 कढाया करायच्या म्हणलं तर किती संध्याकाळी कितीपर्यंत चालतंय काम?
10 वाजेपर्यंत.
10, 8:30 पर्यंत चालतंय. आणि हे सगळं मटेरियल आपलंच आहे का? कढाया वगैरे इथं बनवून घेतल्या का विकत?
हो, विकत आणलं.
विकत आणलंय
बर, कुठून कुठं भेटतंय मटेरियल?
ते लातूरला मिळतं.
लातूर,
कढाया सुद्धा लातूरला भेटतात?
लातूर.
जाण्या येण्याचा भाडं वगैरे सगळं निघालं. आणि आता तुमचे किती एकत्र कुटुंब परिवार सगळं एकत्रच आहे?
एकत्र.
मुलं आणि
तर एकत्र परिवाराचा हा तुम्ही आणखीन व्यवस्थित व्यवसाय चालू केलाय आणि याचा चांगला प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी हे आता गुळाची ढेप काय किंमत बघूया आपण कशी आहे ती.
ही 5 किलोची.
किती रुपयाला मिळणार ते?
500 रुपये.
5.5 किलो का 5 किलो?
हे 5 किलो आहे.
5 किलो आहे का?
वाळले, हा.
बर बर.
500 रुपये.
500 रुपयाला. आणि हे किती किलोचे आहे छोटी साईजची?
ते 1 किलो.
1 किलो आहे का?
हो, 100 रुपये.
100 रुपयाला.
हे जे आहे ना, हो, 1 किलो मध्ये.
हम्म हम्म हम्म. बर, जास्तीत जास्त किती विकतात? एक दोन दोन कडाया किती विकतात?
हा, रोज
एक कढई, दोन कढई हा हा.
रोजची. हो.
आणि जास्तीत जास्त विक्री आतापर्यंत किती रुपयाची झाली समजा किमतीमध्ये जर मोजलं तर?
या वर्षी का?
उत्पन्न हा या वर्षी तुमचा रेकॉर्ड या वर्षी जास्त उत्पन्न.
नाही, या वर्षी काय आता आपण चालूच केलंय नेमकं.
हा, आता सुरू झाले का?
सुरू झालं. हा, पावसामुळे उशिरा धंदा चालू झाला ना.
हम्म हम्म. बर.
नाही तर रोज सरासरी 25 लाखाचं उत्पन्न वाढतंय ते निव्वळ नफा म्हणून जून पर्यंत.
हा. जून पर्यंत दरवर्षीच.
हो हो, दरवर्षी.
आणि एका दिवसात निव्वळ नफा.
हे वेगळं सोडून म्हणजे निव्वळ नफा, आपलं शेतीचं उत्पन्न आम्ही सोडून देतो त्याच्यात.
वार्षिक किती म्हणलात निव्वळ नफा?
25 लाख रुपये राहते.
काय म्हणतात वार्षिक?
हो.
तिघ, दोन मुलं आणि तुम्ही आणि आई. तर बघा मित्रांनो, वार्षिक नफा मामाने सांगितला की 25 लाख रुपये आणि हे सगळं त्यांचा खर्च वगैरे जाऊन.
हो, खर्च वगैरे शेतीतलं उत्पन्न.
तर एक दुसऱ्या शेतकऱ्यांना आणि तरुण शेतकरी किंवा उद्योजक आहेत, नवीन उद्योग ज्यांना सुरू करा, त्यांना काय सांगाल तुम्ही? याला रिस्क घ्यायला हरकत आहे का?
काय हरकत नाही. त्याला रिक्स घ्यायला का मी मटेरियल उलट घेऊन देईन द्यायला.
हा, काय म्हणतात एवढं सहकार्य?
हो, सहकार्य म्हणजे कोणी जर चालू करायचं म्हणलं तर काय आपल्याकडे यायचं ते ना, आम्ही चालू करून देऊ स्वतः तिथं 2 दिवस मी थांबून डेअरिंग केली पाहिजे.
हा हा हा. म्हणजे परवडतंय आणि डेअरिंग केली पाहिजे.
नाही, डेअरिंग करायला काय हायच परवडते, फक्त ते काम करायची इच्छा पाहिजे त्याच्या मनात.
हा, काम करायची इच्छा पाहिजे.
नाही तेव्हा काम नाही करायचं ना गप्पा मारायचं कसं जमणार
नाही नाही. मामा इथं बसलेले आहेत. कसा आहे हा व्यवसाय सगळा?
चांगला आहे, चांगला.
चांगला आहे का? कसा आहे चवीला गुळ?
ते? आमच्या मजूर
गुळ नंबर एक आहे इथं.
बर, किती दिवसांना काम करतात तिथं?
हो. मी इथं समजा 2-3 वर्षापासून करतोय.
बर बर. चांगलं, बऱ्याच ठिकाणाहून लोक येतात का?
बऱ्याच ठिकाणी होतात.
बर बर.
रोटच असल्यामुळं गुळाला चॅलेंज नाही, तुपाचं आहे, इलायची आहे.
हा, चॅलेंज नाही. तुपाचा गुळ तर आणखीन चविष्ट लागत असेल.
हो, पुन्हा ते असं जसं जसे काढा तसे आत नाहीत. साधा आहे, तुपाचा आहे, इलायचीचा आहे. हो, नंबर एक.
तर सरांनी चांगली माहिती दिल्याबद्दल सरांचं मनापासून आभार. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी जनता न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि भेटूयात पुन्हा पुढच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.
टाक ना, टाक, भाट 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 भाट. लय मटक नाही, टाक टाक रे ए. आणि इकडे येता मला हसत नाही. तिकीट गूळ खायला मग यायचं मी सांगते. आम्ही आपलं.